नमस्कार. आता मी तुम्हाला हे मिराज दाखवतोय. हे मिराज साधं सुद्धा नव्हे तर 2000 मिराज 2000 या नावानं या मिराजनं आज पाकिस्तानची भंबेरी उडवून टाकलेली आहे. आणि हे मिराज जे आहे हे पाहिल्यानंतर खरं तर आता मात्र पाकिस्तानी जे आहेत ते घाबरून जातील आणि हे मिराज त्यांना स्वप्नात देखील येईल असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कारण याच मिराजनं आज एक अशी मोठी कामगिरी करून दाखवलेली आहे की त्यानंतर मात्र 300 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आपल्या भारताला यश आलेलं आहे. हे मिराज जे तुम्ही बघताय हे अत्यंत साधं सुद्धा विमान नसून हे मिराज एक अत्याधुनिक आणि डिजिटलाइज केलेलं हे असं विमान आहे की जे युद्धामध्ये वापरण्यात येतं. तब्बल 12 मिराज 2000च्या साह्यानं भारतानं पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवादी चौक्या पुरत्या उद्ध्वस्त केल्यानंतर मिराज 2000 विमानाची खरी क्षमता आज जगासमोर आलेली आहे. या सुपरसॉनिक विमानावर दृष्टिक्षेप टाकणारा हा एक खास रिपोर्ट पाहूया.
जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा आत्मघातकी दहशतवादी हल्ल्यानंतर भारताच्या वायुदलानं पहाटे 3:30 वाजताचा मुहूर्त निवडला. त्यासाठी लढाऊ विमान मिराज 2000च्या सहाय्यानं मोठी कारवाई करत नियंत्रण रेषा ओलांडली आणि दहशतवाद्यांच्या चौक्या उद्ध्वस्त केल्या. जवळपास 1000 किलो स्फोटकांचा वापर या हल्ल्यात करण्यात आला. प्रथम पाहूया मिराज 2000ची खास वैशिष्ट्ये काय. फ्रान्सची एव्हिएशन कंपनी दसॉल्ट निर्मित लढाऊ विमान. मिराज 2000 विमानाचा वेग ध्वनीच्या 2.5 पट, ताशी कमाल 2338 किलोमीटरचा पल्ला गाठू शकतो. एका मिनिटात 56,000 फूट उंची गाठू शकतं. हवेतून जमिनीवर मारा करण्यासाठी लुकडाऊन शूट डाऊन यंत्रणा, डॉपलर रडारच्या सहाय्यानं एकाच वेळी 24 लक्ष भेदण्याची क्षमता. पाकिस्तानच्या हद्दीतील बालकोटमधल्या जैश ए मोहम्मदच्या तळांवरचा हा हल्ला पाकिस्तानला गाफील ठेवून करण्यात आला. त्यामुळे या गाफील हल्ल्यात 300च्या वर दहशतवादी ठार झाले. नेमक्या अशाच कारवायांसाठी मिराज विमानांचा वापर केला जातो. पाहुयात मिराजची तांत्रिक बाजू.
भारतीय वायुदलाच्या ताफ्यात एक अग्रगण्य आणि विशेष कामगिरी करण्याची क्षमता असलेलं लढाऊ विमान म्हणून मिराज 2000ची ओळख आहे.
1970 साली जे आपल्याकडे मिराज 3 होतं त्याची हे ॲडव्हान्स व्हर्जन आहे आणि हे मल्टी रोल एअरक्राफ्ट आहे. हे 1000 किलोमीटर रेडियसमध्ये काम करू शकतं आणि मल्टी रोल म्हणजे काय की ते एअर टू एअर पण स्ट्राईक करू शकतं आणि एअर टू ग्राउंड म्हणजे जमिनीवरचे टँकसुद्धा ते मारू शकतं. आणि आत्ताचे सध्याचे जे हे ॲडव्हान्स जे मिराजेस केलेले आहे त्याच्यामध्ये आपल्या भारतीय तंत्रज्ञानाचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला आहे.
एक नजर टाकूयात मिराजच्या या पूर्वीच्या कामगिरीवर. 1985 मध्ये भारतीय वायुदलाच्या ताफ्यात दाखल. कारगिल युद्धात अप्रतिम कामगिरी, लेझर गायडेड बॉम्ब करण्याची विशेष क्षमता. खरं तर मिराज 2000 हे मल्टीरोल फायटर एअरक्राफ्ट म्हणजेच अत्याधुनिक आणि लढाऊ विमान म्हणून ओळखलं जातं. त्याच्या एकाच वेळी 24 लक्ष्य डागण्याच्या क्षमतेमुळे ते यापुढेही शत्रूंना नामोहरम करण्यात यशस्वी होईल यात शंका नाही. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.